पुण्यात येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत कल्याणी नगरला 2 दिवसापूर्वी संतापजनक घटना घडली, ज्याच्यामध्ये 2 जणांचा मृत्यू झालाय आणि ज्यांनी हा ऍक्सिडेंट केला तो फक्त श्रीमंताचा मुलगा असल्यामुळं कायदा सगळ्यांना समान जरी असला तरी आता भेदभाव केला जातोय, श्रीमंताच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. हेच एका विद्येचं माहेरघर. अहो, पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, पण आता pune हे मद्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जातंय. इथं मद्य संस्कृती आली आहे, ड्रग्ज आलेले आहेत, पब संस्कृती आली आहे, हुक्का पार्लर आलेत आणि या सगळ्याला जे जबाबदार आहेत ते इथले पोलीस आहेत. मला गृहमंत्र्यांना हे विचारायचं की पोलिसांना पगार कमी आहेत की जेणेकरून अवैध धंद्याच्या माध्यमातून हप्ते गोळा करतात. 1:30 नंतर पब तर चालू होतेच, परंतु आता तर पब संस्कृतीच बंद झाली पाहिजे. अवैध धंदे हे पूर्णपणे बंद होणं गरजेचं आहे. महानगरपालिकेला पण आताच कशी काय जाग येते की तातडीनं जे आहे की काही पबवर कारवाई केली जाते जे अनधिकृत आहेत. सगळ्याच पबवर कारवाई करा ना. पिंपरी चिंचवड शहरात पब आहेत, pune शहरात पब आहेत आणि याच्यामध्ये ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असे पब आहेत जे अनधिकृत आहेत, अवैधरित्या आहेत, अल्पवयीन मुलांना जे आहेत ते व्यसनाकडे नेणार आहेत, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी तातडीने हे पब पूर्णपणे बंद करण्याचे आदेश जे आहेत ते देणं गरजेचं आहे. आणि या प्रकरणात जे पोलीस दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे, परंतु हा अल्पवयीन मुलगा असेल, त्याचे वडील असतील, पब मालक असतील, या सर्वांवर मोका अंतर्गत कारवाई होणं गरजेचं आहे.